आणि काढताना फक्त असा दाबून काढायचा. आता काय केलं आपण, दोनचं कनेक्शन एकला दिलंय. आता एकचं कनेक्शन कसं आहे तर व्हीव्हीपॅटला द्यायचं आहे. व्हीव्हीपॅटला इथं इथं खाली बॅटरी असणार आहे. बॅटरी काय सील वगैरे नसणार आहे आणि त्यांचा तुमच्याशी काय संबंध नाही. फक्त सहा वाजता तुम्हाला ही बॅटरी काढून आणायची. निघाली तर ठीक, नाही निघाली तर असंही आणा, इथं काढून देता येईल. इथंही सिंपल असं धरा, लाल लाल लाल, काळ्याला काळं. आला दोन दाब.
दोन
काढताना फक्त ते दोन्ही हे दाबायचे. हे दोन्ही दाबले की एकदम सिंपल निघते. बसवताना फक्त सिंपली असं. हा, तर कंपार्टमेंट मध्ये काय राहणार आहे तर दोन बॅलेट आणि एक व्हीव्हीपॅट.
V V PAT V V PAT.
VVPAT कसे, दोन नंबरचा बॅलेट एकदम उजव्या साईडला राहील, सेंटरला एक नंबरचा आणि एक नंबरचा डाव्या बाजूला हे.
डाव्या बाजूला V V PAT V PAT
कारण कसं आहे, आपल्यातले लोक सगळे उजव्या हाताचे, म्हणजे मी इथं बटन दाबलं की मला इथं दिसलं पाहिजे, त्याच्यामुळं हा कधीही डाव्या साईडला राहील.
डाव्या बाजूला.
आता व्हीव्हीपॅट, व्हीव्हीपॅटचा हा नॉब आहे.
नॉब
हे नॉबचं काय तर इथं लिहिलंय, इथं काय ट्रान्सपोर्टेशन मोड आहे.
आडवा
हा हा इथं काय ट्रान्सपोर्टेशन मोड आहे. ट्रान्सपोर्टेशन मध्ये आडवा, आणि जेव्हा वर्किंग आहे म्हणजे जेव्हा तुम्हाला मतदान चालू असेल तेव्हा व्हर्टिकल फिरवायचा. मग तुम्ही क्लॉकवाईज फिरवा, अँटी क्लॉकवाईज फिरवा, काही अडचण नाही.
अँटी क्लॉकवाईज
फक्त काय करा, गेलं की तुम्ही आज जेव्हा तुम्ही एकोणावीस तारखेला बूथवर जाल तेव्हा सिम्पली व्हर्टिकल करून ठेवा आणि येताना त्याला आडवा करा.
बस.
मध्ये आधी काही व्हर्टिकल उभा करायची काहीच गरज नाही. गेलं की उभा करून ठेवा आणि येताना आडवा करून आणा. याचं काय पर्पज आहे तर हा तुम्हाला सेक्शन सील करून मिळणार आहे.
रोल
हा जो नाही सेक्शन सील करून मिळणार आहे. आणि ह्या आडव्यावर आता हा आडवा नॉब आहे, ही स्ट्रीप फिरतच नाही, ही जो रोल आहे तो फिरत नाही. रोल फिरला नाही तर ही चिठ्ठी पडणार नाही. तुमचं मतदान असताना ही चिठ्ठी पडली पाहिजे, त्यासाठी हा रोल फिरला पाहिजे. हा रोल कसा फिरणार, जेव्हा नॉब तुम्ही व्हर्टिकल कराल तेव्हा ही फिरणार आहे.
उभा केला.
याच्यासाठी हे एवढंच पर्पज आहे की हा नॉब जेव्हा तुम्ही वाहतूक कराल, वाहतुकीत हा फिरून इथून तुटण्याची शक्यता आहे आणि हा तुटला तर हा सील असतो, तर मग तुम्हाला हे बसवता येणार नाही. त्याच्यासाठी एवढंच आहे की उभा आणि आडवा, बाकीचं काही नाही. कंटिन्यू जरी उभा राहिला तर काही अडचण नाही येणार. एक टक्का चान्सेस आहे की तो तुटण्याचा, त्याच्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची, बाकी काहीच नाही. इथं तुमच्या चिठ्ठ्या पडणार आहेत. आणि शेवटी जे आहे इथे एक तुम्हाला सील करायचं. ह्या व्हीव्हीपॅटला फक्त एक सील आहे.
अं, एका कागदी रोलमध्ये किती चिठ्ठ्या पडतील जास्तीत जास्त?
हा ह्याच्यात पण हा पंधराशे.
किती चिठ्ठ्या पडतील एका रोलमध्ये? किती चिठ्ठ्या? पंधराशे.
आपलं मतदान तेवढं नसतं, हजारच्या आसपास मॅक्झिमम असतं, हजार बाराशे.
एवढं मतदान होतं.
आणि तुम्हाला रोल हा एकदम नवीन मिळतो, त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही. व्हीव्हीपॅटची केबल आपण कंट्रोल युनिटला जोडतोय. सिंपल असं धरतोय मी.
एवढं एक
नाही नाही, थोडं माग माग करा की थोडंसं पाठी.
बाद झालं, एका दोन माणूस.
ठेवा. याचं काय, जोपर्यंत तुम्ही हे शीट उभं करणार नाही तोपर्यंत ती हिरवी लाईट लागणार नाही. हिरवी लाईट लागणार नाही तोपर्यंत त्यातल्या ज्या सात चिठ्ठ्या पडतात, ह्यात कसं सात सेन्सर आहे. सात सेन्सर म्हणजे हे व्यवस्थित तिकट होते का, व्यवस्थित प्रिंट होते का, आणि बाकी टेम्परेचर, ह्या सात सेन्सर आहेत. सात सेन्सरसाठी सात चिठ्ठ्या पडतात. तर जोपर्यंत तुम्ही हा नॉब व्हर्टिकल करणार नाही तोपर्यंत ह्या चिठ्ठ्या पडणार नाही, तोपर्यंत तुम्हाला मतदान घेता येणार नाही. त्यासाठी हा नॉब व्हर्टिकल करून ठेवायचा. आता मी ऑन करतोय, हे ऑनचं बटन आहे. असा ऑन केला, इथं इथं लाईट आली, इथं लाईट आली. हा, आणि आता ह्याच्यावर सगळी आता माहिती यायला चालू होईल.
हम्म.
आता माहिती काय काय येईल बघा, इथं सात चिठ्ठ्या पडायला दिसतील.
हा, पडते.
हा, ह्या चिठ्ठ्या कशा आहेत, मशीन जितक्यांदा तुम्ही चालू बंद कराल तितक्यांदा सात चिठ्ठ्या पडणार.
एक पडली. दोन, तीन.
आता इथे दोन सेक्शन आहे, इथं बॅटरी असते, इथे कॅन्डिडेट सेटचा सेक्शन असतो, हा सील असतो, त्याच्यामुळे तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही. आता आजचा टाइम दाखवतो, नऊ नऊ तारीख, आता दोन वाजून चोपन्न, दोनशे त्र्याहत्तर, हा दोनशे त्र्याहत्तर.
नऊ अठरा चौदा चोपन्न बॅलन्स.
हे बॅटरीचं पर्सेंटेज, ह्याची नाईन्टी सेवन पर्सेंट बॅटरी आहे.
फुल बॅटरी.
तर इथं दोन बटन आहेत, इथं सी आर सी साठी क्लोज रिझल्ट क्लिअर, इथं टोटल आणि हा बॅलेट. हा टोटल बटन कसं आहे, याला किती वेळेस दाबू शकता, कारण तुम्हाला जर दोन तासाची आकडेवारी द्यायची तर टोटल बटन कितीही वेळेस दाबू शकता, त्याला काय लिमिट नाही आहे. जर दोन तासांनी हे बटन दाबायचं तर आता तुम्ही मॉक पोल घेणार आहात, सुरू करणार आहात, तर सुरू करायच्या आधी ह्यात काय जुनं मतदान आहे का ते पाहायचे, त्यासाठी तुम्ही टोटल बटन दाबून पहा,
बारसं बारसं काय कुठे आहे बारसं? किती मत आहेत
बॅटरी पर्सेंटेज नाईन्टीच्या पुढे आहे जरा.
काहीच नाही.
नाही.
म्हणजे तुम्ही आता मॉक पोल सुरू करता. आता मॉक पोल सुरू करताना कसं करायचं, आपल्याला पन्नास मिनिमम मत द्यायचे.
मत द्यायची.
ती मतं कशी देणार आहात, तर प्रत्येक कॅन्डिडेटला मिनिमम एक मत पडलं पाहिजे.
दोन दोन करून.
तर आता आपल्याकडे आहेत एकवीस, म्हणजे एक पहिल्यांदा सिरियली एक ते एकवीसला एकवीस मत, परत दुसऱ्यांदा एकवीस म्हणजे बेचाळीस होतील, आणि शेवटचे आठ होतील तसे सिरियली द्या.
एक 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 ते एकवीस. परत आठ. किंवा नोटा.
नोटा तर येणार ना, एकविसावा मतदान नोटाच आहे, त्याच्यामुळे त्याला पडणार आहे. आपण कसं आहे, हे मत कसेही द्यायचे ते आपल्यावर नाही आहे. ते कसं आहे, जे उमेदवाराचे प्रतिनिधी आहेत ते म्हणतील की नाही नाही आम्हाला असंही द्यायचं, म्हणजे नाही का आम्हाला रँडमली कोणालाही द्यायचं. आपण त्यांना काय सांगायचं की बाबा ह्या प्रक्रियेला वेळ जास्त लागणार आहे, पटकन करायचे, त्यामुळे आपण एक ते एकवीस सिरियली देत चालू, म्हणजे तुम्हाला हे रेकॉर्ड ठेवायला सोपं जाईल आणि आपली प्रक्रियाही लवकर होईल.
हम्म.
बाकी दुसरा काय उद्देश नाही आहे. ते जर म्हणले नाही आम्हाला रँडमली द्यायचे, तर मग त्याला काय आपल्याला पर्याय नाही, त्यांच्यासारखं करायचं.
व्हायरल कर, हे असंच द्यावं लागतं.
दोन मिनिटाला मॉकपोल सुरू करायचं आहे, तुम्ही एक दहा मिनिटं त्यांची वाट पहा.
हा.
दहा मिनिटात कोणी आलं ठीक, नसता तुम्ही तुमची प्रोसिजर चालू करायची.
आपला आपला हा, ठीक आहे.
आणि त्यावेळेस जरी एखादा एजंट आला तर त्याला आत घ्यायचा आहे, त्याला आत घ्यायचा आहे, त्याला काय अडचण नाही.
हा. आणि ते केंद्राक्षाने नोंद ठेवायची कोणत्या अ, उमेदवाराला किती पोल दिले ते आणि त्याला.
हा, त्याला तुम्ही जेव्हा मॉकपोल देताना वोटिंग करताना, आता तुम्हाला काय सांगितलं मी, एक ते एकवीस, एक ते एकवीस आणि आठ आठ हे आपल्याला मोघम लक्षात ठेवलंय.
टोटल दाबल्यानंतर येत संपला
पण जर तुम्ही जर असं क्रिटिकली काय ते दिलं, पहिले एक ते एकवीस दिले, एकवीस, एक ते एकवीस आणि आठ, हा बॅलेट देणार.
कोणत्या एकी मध्ये घेणार आहे, किती मध्ये
हा बॅलेट दिला, बॅलेट दिला की हा लॅम्प काय होतोय, बिझी होतोय.
बोल ना का.
हा बॅलेट दिला आपण, बॅलेट दिला की हा लॅम्प काय झाला, बिझी झाला. म्हणजे याच्यानंतर तुम्ही आणखी बॅलेट देऊ शकत नाही.
नाही.
जोपर्यंत तुम्ही इकडलं बॅलेटवरचं बटन दाबून मत देत नाही तोपर्यंत हा बॅलेटचं बटन दाबता येत नाही.
बॅलेट सोडत नाही.
म्हणजे हा बॅलेट दिला की हा जो बॅलेटवर आहे बॅलेट युनिट, बॅलेट युनिट काय झाला, हा रेडी झाला.
रेडी झालं.
म्हणजे याच्यावर तुम्ही मतदान करू शकता. आता मतदान करताना मग काय प्रतिनिधींना एक ते एकवीस, एक ते एकवीस द्यायचे. तर मी आता सध्या रँडमली देतो. मी रँडमली काय देतो, हा चार नंबर देतो. चार नंबर दिला की हा बिझी झाला.
हम्म.
हा इथं चिठ्ठी पडेल, चार नंबरची पडती बघा, गेली.
चिठ्ठी पडली.
आवाज येईल, आवाज आला, आवाज बंद झाला की हा बिझी लॅम्प निघून जाईल. गेला निघून, इथला बी निघून गेला.
परत परत बॅलेट.
म्हणजे सेकंड बॅलेटसाठी परत मशीन तयार झाला. हा बॅलेट झाला, परत झाला बिझी, बिझी झाला, हा झाला रेडी. तुमचा पन्नास झाले तर ह्या चिठ्ठ्या किती पडतील, सत्तावन्न चिठ्ठ्या पडतील.
हम्म.
सत्तावन्न चिठ्ठ्याच्या पाठीमागे एक मॉकपोलचा तुम्हाला एक शिक्का मिळतो, मॉकपोलचा शिक्का मिळतो. तो मॉकपोलचा शिक्का ह्या चिठ्ठ्याच्या पाठीमागं, सत्तावन्न चिठ्ठ्याच्या पाठीमागं मॉकपोलचा शिक्का मारायचा. मॉकपोलचा शिक्का मारला की एक काळा लिफाफा मिळतो. काळ्या लिफाफ्यात ह्या चिठ्ठ्या ठेवायच्या आणि त्याच्यासाठी एक
एकटा काय.
एक सेल.
पिंक पेपरचा सील असतो. हा दोन भागात कट होतो. ते दोन भाग असतात, एक इकडे एक भाग आणि इकडे बी भाग असतो आणि त्याच्या मागे स्टिकर असतं. ते स्टिकर काढायचं आणि लिफाफ्याच्या वर जे झाकतो आपण पोर्शन त्याला असा, हा समजा लिफाफा असेल, त्याला जे आपण वरून असाही करतो त्याला असा चिटकवून टाकायचा, एक खालून आणि एक वरून. पिंक पेपरचं काम एवढंच आहे.
एकच आहे ना?
करायचं, पण ते अर्ध्या स्तरावर असतं. आता हे इथं ना भेलच्या इंजिनियरची सही आहे, म्हणजे हे त्यांनी सर्टिफाईड करून दिले, त्यासाठी त्यांची सही आहे. ठीक आहे, हे पिंक पेपर आहे, पण हा पिंक पेपर हा
वरती आपल्याला काय आपल्याला खालचं करायला हेच पेपर वापरायचं ना.
नाही, ठीक आहे. ग्रीन पेपर शीट
कुठला ते ग्रीन पेपर सील आहे, ती ए बी स्ट्रीप जे आहे, A B J आहे ते ग्रीन पेपर, मी ते सांगतो.
A B A B आणि
फक्त ह्या पिंक पेपरचा उपयोग लक्षात ठेवा.
ते कंट्रोल युनिटसाठी येते.
हा काय ते अठ्ठेचाळीस झाले, सत्तेचाळीस झाले, त्यासाठी तुम्ही टोटल बटन दाबणार. टोटल बटन दाबलं की सगळी माहिती मिळते याची. बॅटरी पर्सेंटेज, आजची डेट आणि हा आतला. इथं काय सी आर सी म्हणतो. सी आर सी म्हणजे काय? Close.
Close result आणि clear.
C for close, R for result, आणि इथं आतल्या ह्याच्यात क्लिअर आहे. हं? तर आपण काय केलं, आता मतदान झालं आपलं उदाहरण पन्नास पन्नास झालं की आपण काय करणार, मॉकपोलचा जो वोटिंग आहे ते थांबवायचं. मॉकपोलचं वोटिंग थांबवायचं म्हणलं काय करणार, क्लोज बटन दाबणार.
क्लोज.
क्लोज बटन दाबल्यावर बघा काय येत आहे, क्लोजिंग.
क्लोजिंग.
क्लोजिंग आलं की पूर्ण माहिती येते परत. डेट आली, हा सिरियल नंबर याचा, टोटल पोल वोट्स दोन.
दोन.
काय झाला, क्लोज झाला. आता पोल एकदा क्लोज झाला की तुम्ही बॅलेट बटन दाबा, इनव्हॅलिड येईल. म्हणजे एकदा तुम्ही क्लोज केलं की त्याच्यानंतर तुम्हाला मतदान करता येत नाही. आणि क्लोज बटन आपल्याला फक्त दोनदा दाबायचं. एकदा मॉक पोल झाला, क्लोज करून सी आर सी करणार, आणि शेवटी जेव्हा तुमचं सहा वाजता मतदान जे संपेल त्याच्यानंतर फक्त हे बटन उघडून क्लोज बटन दाबायचं.
आणि नंतर शेवट संपल तो क्लोज. क्लोज.
आता आपण क्लोज दाबला, आता मी बॅलेट दाबतो. बॅलेट दाबल्यावर बघा काय येईल, इनव्हॅलिड येतो. आला इनव्हॅलिड, इनव्हॅलिड येतो. सहा नंतर त्यांना हे दाखवून द्यायचे प्रतिनिधींना की बाबा एकदा आम्ही इथं क्लोज दाबला की याच्यानंतर ह्या मशीनमध्ये वोटिंग होत नाही. हां, त्यांचा जो आग्रह असतो की तुम्ही तिकडे जाऊन काय मतदान आणखी करा, पण ते काय होत नाही. तर त्यासाठी आता आपण क्लोज दाबला. आता याचा आपल्याला पाहायचा रिझल्ट. रिझल्ट पाहण्यासाठी कसा, हे रिझल्टचं बटन आहे, रिझल्टचं बटन दाबलं. यात मग अशी कोणाला वोटिंग केलं चारला आणि काहीतरी
चारला एक आणि अकराला एक. अकराला अकराला एक
डेल्टा डेल्टा
हा अकराला केलं तर त्याच कॅन्डिडेटला मतदान दो एक दाखवेल, बाकीच्यांना झिरो दाखवेल.
अकराला. हम्म. हो.
चारला एक.
नाव चेक करता येत नाही.
हा नंबरवरच असतं, ह्यात काय सेव्ह करता
आपण ते केंद्र
येत.
चेक करायला सांगितलं
क्लिअर.
नाही नाही क्लिअर करू ना. क्लिअरच्या आधी तुम्ही काढलं का? टॅली झालं पाहिजे ना, ह्यातल्या चिठ्ठ्या आणि त्यातलं वोटिंग टॅली झालं पाहिजे. ते टॅली झालं की तुमचं ते सतरा मॉकपोलचं सर्टिफिकेट आहे ते भरून घ्यायचं, त्याच्यावर सह्या करायच्या. जेव्हा ते टॅली होईल तेव्हा तुम्ही हे क्लिअर बटन दाबायचं. आता हा मधला पोर्शन, तर हा क्लिअर बटन दाबायचा. क्लिअर बटन दाबला की काय तर डिलीटिंग ओल्ड वोट्स, म्हणजे जे मतदान तुम्ही केलं आहे ते डिलीट होत आहे.
क्लिअर होणार सगळं.
क्लिअर झाले, क्लिअर झाली की आपण काय करणार, मशीन सगळी सील करणार आणि परत सात वाजताची जे ॲक्च्युअल मतदान घ्यायचे त्यासाठी रेडी करणार.
सर, एक मिनिट, एक शंका आता.
सील करताना काय करणार ते क्लिअर करतो. जोपर्यंत तुम्ही सी आर सी करणार नाही तोपर्यंत तुम्हाला प्रत्यक्ष मतदान घेता येणार.
सर, सी आर सी केल्यानंतर ते मशीन बंद करायचं का चालूच ठेवायचं?
बंद करायचं. आता मी बंद करतोय, बंद करून सील करायचं.
बंद करून सील करायचं आणि सातला
आता
हां,
चालू करायचं.
आता हे झालं, आपण सी आर सी केले, सगळं केले.
चालू करा.
आता मी मशीन सील करणार आहे.
हो.
तर मशीन मी बंद केलं. हे
करून ठेवायचं.
हा काढून ठेवा, केबल काढून ठेवा.
ऑफ केलं तर चालतं, केबल काढायची काय गरज नाही.
काय काढायची गरज नाही, पण कसं आहे तुम्हाला सोपं जातं.
हा, कुणाला करायला सोपं जातं.
हा बरं.
आता तुमचा जो संबंध आहे ना नाही, आता इथं बॅटरी असती, बॅटरी इथं सील करून आम्ही दिलेली असते आणि इथं कॅन्डिडेट ह्याचे दोन कंपार्टमेंट आहेत, हा एक आणि हा एक. हा तुम्हाला सील असतो, त्याच्यामुळे तुमचा काहीच संबंध नाही याच्याशी, तुम्ही काहीच काळजी करायची नाही. तुमचा फक्त हा ही एक बाहेरचा दरवाजा, हा आतला दरवाजा. हा तर तुमच्याकडे एक अशी एक हिरवी पट्टी असते, ही असते green green paper sheet. Green paper शीटला वर असतो ए, खाली असतो बी आणि दोन सर्कल आहेत.
आणाय पाहिजे होतं आपण.
हा
तीच तीच चुकते हो.
काय
ते चुकते, ते आणाय पाहिजे होतं प्रत्यक्ष टेबल.
आता मी तयार केले ना,
नंबर वरती आणायचा.
अहो काही गरज नाही, मी सांगतो ना, तुम्ही जेव्हा वर ए ऐकून घ्या,
ऐकून घ्या.
प्रत्यक्ष डेमो असला म्हणजे काय अडचण येते.
ऐकून घ्या ना. आता मी हा कसं नाही दिला, मी तयार केला, दिला असता तर केलाच असता ना, शासनाने दिला नाही.
ठीक आहे.
सर, सिरियल नंबर वरती यायला पाहिजे फक्त, असं तर तिथं असं असं
आणाय पा आणाय पाहिजे होतं असं आमचं मत आहे.
असतंय हो सर.
अहो ते बरोबर असतंय. आणि काय की ए वर घेतला की आपोआप हा नंबर आहे ना तो बरोबर तुमचा वर येणार आहे.
निकाल चुकल्यावर
हा नंबर जो पाहिजे तुम्हाला वर, तो आपोआप वर येणार आहे.
याला तर कुठं असणार आहे? खाल्ल्यावर दिसणार आहे.
त्याच्यामुळे त्याची काय काळजी करायची नाही.
सर काय सांगते खाली जाऊन
बघा
ऐका आणि ते पाहत.
तर ही अशी ए बी स्ट्रीप असणार आहे, वर ए असणार, खाली बी, आणि इथं दोन सर्कल असणार आहे. दोन सर्कल कशासाठी, तर ही आपले जो रिझल्ट सेक्शन आहे, रिझल्टचा एक सर्कल आहे आणि खालचा एक प्रिंटचा आहे. तर ह्याच्या वर ग्रीन आला पाहिजे, खाली रेड आला पाहिजे. आणि जेव्हा आता मी असं बसवून देतो, ह्याच्या खालून ही आहे ना ए वर घ्यायचा आणि इथं पाठीमागून एक खाच आहे, इथं दिसते का खाच? हा त्यातून
आता तुम्हाला फसवे
हा.
सर्कल मधून ग्रीन दिसला आणि रेड दिसला की तुमची स्ट्रीप बरोबर बसली. आणि जेव्हा तुम्ही हे असं ए बी करता तो नंबर बरोबर आपोआप वर येणार आहे.
ए अगोदर चिटकवायचं ध्यानात ठेवा.
त्याच्यामुळं
ए अगोदर काय, ए ए अगोदर चिटकवायचं.
हा
रेड रेड म्हणण्यापेक्षा पिंक म्हणा. तिथं प्रिंट आहे, प्रिंटर आहे का प्रिंट?
पी ला पी जोडायचा आहे.
पी ला पी यायला पाहिजे.
अहो ते तिथे नाही, तिथे कलर आहे तो.
अहो काहीच नाही, ए वर लक्ष ठेवा फक्त.
कलर आहे तो, त्या
कलर कोड येतो.
कलर आहे, पिंक कलर असतो त्याला.
पट्टीवर कलर असणार आहे.
काय तर ग्रीन. असू द्या, कुठला तर असू द्या, रंगावरून वाटणार आहे.
तेव्हा त्यांना विचारा.
झाले झाले. पिंक आहे कलर, पिंक.
बरं, आता स्पेशल टॅग बसवायचा आहे.
कसला स्पेशल टॅग आहे?
स्पेशल टॅग तीन असतो.
हा स्पेशल टॅग असतो, हा बी आता चुकीचा आहे, हा काय बसणार नाहीये. स्पेशल टॅग कसा असतो तर हा क्लोज बटनच्या जागी हा स्पेशल टॅग असा बसला पाहिजे. हम्म? तर त्यासाठी काय इथं दोरी ओवायला जागा आहे इथं.
बर बर हा.
हो, इथून इथून दिसतो ना, खाचीतून दोरा ओवा.
नाही हो तरी पण
हो तो तो कशाला काढताय?
होतंय हो सर.
चष्मा आणायचा.
बरोबर नाही काय?
नाही नाही, ह्यातून घाला मी घेतो.
दाबून म्हणजे
होत नसलं तर तहसीलदारलाच फोन करा. दोरा बाबा बाप.
असं हा असं.
हो तो असं कसं काय बनवतील काही?
तहसीलदार डायरेक्ट.
त्याला काढताय.
हे केला, इथं दोन गाठी बांधा फक्त.
हॅलो नाही.
क्लोज बटन दाबा यावं असं सील करा म्हणून सांगा.
हा, आता हा स्पेशल टॅग लावला, ऐकून घ्या. हा स्पेशल टॅग लावला तर स्पेशल टॅगला इथं तुम्हाला लाखीनं सील करायचं आहे. इथं खाली पुट्टा ठेवा, त्याच्यावर हा सील करून लाखीनं सील करा. लाखीनं सील केला की बसवताना असं बसवा. आता हा चुकीचा आहे की क्लोज बटन दिसलं पाहिजे.
दाबा.
हा क्लोज बटन दिसला की हे असं बाहेर ठेवायचा.
म्हणजे सही आमच्या कोणाचं काय?
हा तुमचं काय सिलिंगच्या जेवढ्या स्ट्रीप आहेत केंद्राध्यक्ष ह्याची घेऊन ठेवायची.
घ्यायचं ते हो, सगळ्यावर सह्या घ्यायचे, सगळ्यांच्या सह्या
हा काय हा?
एक
हा, साहेब.
इथून इथून दोरावरून ऍड्रेस टॅग लावायचा. ऍड्रेस टॅग लावून पाठीमागे चिटकवा त्याला. आणि आता हा ए बी इथं काय असणार, एक स्टिकर असतं. ए एच्या वर ना एक स्टिकर असतं, ते स्टिकर काढायचं आणि इथं चिटकवून द्यायचं.
या अगोदर
बी हा ए आधी चिटकवायचा, बीचा स्टिकर काढायचा आणि हा चिटकवायचा.
या अगोदर चिटकवायचं.
नंबर वर राहायला पाहिजे.
बरोबर नंबरवर येतो तरी चालते, त्याची काय अडचण नाही.
लय सोपं सिलिंग आहे यावेळेस बरं.
सह्या आधीच घ्यायच्या सर.
म्हणजे सिलिंग झाल्यामुळं
आधी घ्या, परत घ्या
सर, अशा आडवी पट्टी फिट्टी येत नाही का?
सिलिंग झालं की एखादा परत
सगळ्या चिठ्ठ्या काढायच्या, त्यांना रिकामं ते दाखवायचं.
सेल करायचं.
इथं दोरे वळून ऍड्रेस टॅग लावून सील करून द्यायचं. हे झालं तुमचं काम. हे मशीन झालं रेडी.
सर आता नाही ना ते?
हा.